जेव्हा प्रभाग रचनेला चॅलेंज करणारी याचिका सुप्रीम कोर्टाच्या समोर आली त्यावेळेला आम्ही म्हटलं की आता याच्यामध्ये आपण इंटरव्ह्यू केलं पाहिजे आणि आपला प्रश्न सोडवून घेतला पाहिजे मग त्यासाठी जे आहेत समीर भुजबळ माझी संधी अधिकारी महेश झगडे ससाने असे दोघे तिघे जाऊन आम्ही त्यांना सुप्रीम कोर्टात पाठवलं की म्हटलं हे तुम्ही सगळं बघा झगडे बाठिया कमिशनमध्ये होते त्यांना सगळी माहिती पण होती मी साहेबांकडे गेलो काही आम्ही अशी मागणी करणार आहोत की आम्हाला आरक्षण पाहिजे पण बाठिया कमिशनने सांगितल्याप्रमाणे कमी जास्त नाही त्र्याण्णव सालामध्ये एकोणीसशे त्र्याण्णवला जे सत्तावीस टक्के आरक्षण आम्हाला लागू झालेलं आहे त्याप्रमाणे आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे तर आम्ही ती बाजू मांडतो तुम्ही आम्हाला मदत करा त्यांनी तुषार मेहतांना फोन केला केंद्रीय आपले सॉलिसिटर जनरल आणि मग इथे कोर्टामध्ये जे आहे सुप्रीम कोर्टात सुदैवान जो जो ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या आहेत इंदिरा जयसिंघाने ज्या त्र्याण्णवच्या त्या कोर्टामध्ये सुद्धा त्यावेळेला लढलेल्या होत्या त्या उभ्या राहिल्या गोपाळशंकरडव्हकेट दोन तीन लोक आमच्या बाजूने उभे राहिले आणि इंदिरा मॅडम जयसिंग आणि मॅडमने अतिशय जोरदारपणे बाजूसुद्धा आमची मांडली आदरणीय सुप्रीम कोर्टाने तिथल्या सर्व पार्टी ज्या हजर होत्या त्यांना विचारला की हे जे मागणी करतात आहेत त्याच्यावर कोणा चर्चा करायच्या कोणाचा विरोध आहे जे ज्या ज्या पक्ष होते पक्षकार त्यांनी सगळ्यांनी सांगितलं आमचा सा कुणाचाही सा याला विरोध नाही आणि मग सुप्रीम कोर्टाने सहा मे लागच्या निकाल दिला की ओबीसीच आरक्षण हे बाठियाच्या पूर्वीचं जसं आरक्षण होत बाठिया कमिशनच्या अगोदरच ते आरक्षण जे आहे यापुढे जागू होईल आणि आम्ही त्याच वेळेला एक आनंदाचा की मिळाले आता परत सुप्रीम कोर्टामध्ये काही लोकांनी आम तो जो निकाल मिळाला होता आम्हाला ओबीसी अगोदरपासूनच जो आहे सत्तावीस टक्के आरक्षण लागू त्याला परत चॅलेंज करण्यात आलं अधिक लातूर जिल्ह्यातील औसा नगरपालिकेची काही निवडणूक त्याच्यामध्ये काहीतरी चॅलेंज करण्यात आलं आणि मग सुप्रीम कोर्ट साहेबांनी आदरणीय न्यायमूर्ती महोदयांनी सगळ्या याचिका आणि जे काही सरकार हे सरकारच्या अधिपत्याखाली आहे हे काय प्रभाग रचना करणं वगैरे वगैरे आणि त्याच्यावर त्या त्याप्रमाणे त्या होणार आणि त्यासुद्धा त्या ओबीसी आरक्षण पूर्णपणे देऊन या सगळ्या निवडणुका पार पडणार हे पुन्हा एकदा त्यांनी दुसऱ्यांदा कन्फर्म केलं मला मनापासून आनंद मलाच नव्हे तर आमच्या सर्व मागासवर्गीय बांधवांना भगिनींना मोठा दिलासा आहे सुप्रीम कोर्टाचे आम्ही लाख लाख आभार मानतो की त्यांनी आम्हाला आमचा न्याय परत मिळवून दिला जो सत्तावीस टक्के जे आम्हाला अनेक चाळीस पन्नास वर्ष लढल्यानंतर त्र्याण्णव साली इथे इम्प्लिमेंटेशन सुरू झालं मंडल आयोगाचं पवारसाहेबांनी पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये मंडल आयो, आयोग लागू केला बी सिंग साहेबांनी त्यावेळेला मंडल आयोग स्वीकारतो म्हणून सांगितलं होतं त्याप्रमाणे ते लागू झालं अनेक वर्ष ते बरोबर चाललं परंतु नंतर मध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या दोन चार वर्षापूर्वी हे अडथळे निर्माण झाले ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात ते अडथळे सन्मान्य सुप्रीम कोर्टाने आता पूर्णपणे दूर केलेले आहे धन्यवाद काय विचारायचं मला काही उत्तर देता आलं तर देईन अरे तर मी सगळ्यांना सांगा ना तुझे एकदम एक तर मागून नेणार पुढे कुठे झाली तर थांब ना सगळ्यांनी बोलत राह ना मग त्या बोला हा परिणाम फुके काय परिणय फुके बर उल्लेख करताना शिवसेनेचा बाप मी परिणाय फुके काय भाजपचे आमदार आहेत असं काय त्याला कुठल्या अर्थाने ते बोलले तर संदर्भ काय काय मला काय माहिती नाही तुम्ही जे आहेत जे म्हणालात काय त्यावर विश्वास ठेवून मी एवढं सांगेन की शिवसेना हा शब्द ना। ना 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 जो आहे नवीन संघटना स्थापन करताना नाव काय ठेवायचं संघटनेला मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना नाव काय ठेवायचं यावरून जेव्हा चर्चा झाली त्यावेळेला राष्ट्रवादी प्रबोधनकार ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे नाव सुचवलं की तुझ्या संघटनेचं नाव हे शिवसेना ठेव आणि अशा रीतीनं शिवसेना संघटनेचा जन्म झाला भाजप खासदार निष्कांत दुबे आहेत ते वारंवार मराठी माणसाविरोधात बोलत असतात आता देखील त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे की मुंबई जे आहे ती युपी पाहता हे बघ कोण काय बोलतं कोण काय बोलतं काय वेगवेगळे आहे मुंबई जे आहे काय इंग्रजांनी काय आंदोलन केलं इंग्रजांना के के आंदोलन मिळाले वगैरे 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 जुना इतिहास आहे परंतु ज्या वेळेला या देशामध्ये भाषावार प्रांतरचना झाली त्याला अनेक आणि अनेक ठिकाणी काही प्रॉब्लेम्स निर्माण झाले आंध्र प्रदेश तमिळनाडू इथे सुद्धा काही प्रॉब्लेम निर्माण झाले इथे सुद्धा काही आत्महत्या झाल्या आपल्या बाबतीत ते मुंबई राज्य होतं मोठं आणि आता आहे त्याच्यापेक्षा मोठ मोठं महाराष्ट्र मुंबई राज्य म्हणून मग ते गेलं आणि मुंबई कुणा द्यायची आता अरिभ पाटसकर म्हणून होते त्यांनी काय नियम टाकून दिले होते का की भाषा कुठची चालते आहे खेडे हा घटक मानायचा आहे संलग्नता आहे की नाही अशा ज्या काही अनेक गोष्टी त्याच्यामध्ये होत्या आणि मग मग मराठी लोकांनी ज्या आपल्या महाराष्ट्राची गुजरात केली मुंबई आमची आहे ह्या सगळ्या काही परिस्थितीमध्ये किंवा त्यावेळेचे काही जे नेते होते त्यांनी द्वैभाषिक महाराष्ट्र निर्माण केला म्हणजे गुजरात आणि महाराष्ट्र म्हणून एकच आणि मुंबई त्यांची राजधानी त्याला मोठा विरोध झाला आणि त्या विरोधाला जे लढले त्याच्यामध्ये भाई डांगे एस एम जोशी साहेब सन्मान्य त्याचे अतिशय जबरदस्त नेते आचार्य अत्रे ठाकरे स्टॉल उभे राहू साठे जंगम स्वामी आत्म, आत्माराम पाटील अमर शेख अशा सगळ्या मंडळीने रान पेटवला अक्षरशः रान पेटवलं म्हणजे काय ते कळ एकशे पाच सहा होतात आणि मग इंदिराजींनी सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलं ला, आणि त्यांनी पंडित नेहरूंना सांगून मुंबई स सा संयुक्त महाराष्ट्र हा इतिहास आहे मग आता मुंबई सतत महाराष्ट्राची राजधानी मुंबई महाराष्ट्राची भाषा मराठी त्यामुळे मराठीचा अवमान कुणीही करता कामा नये हे आपले सगळेच नेते सांगतात आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब ते ठोकून सांगतात की मराठीचा अपमान नाही करायचा कोणी तुम्ही उद्योगधंदा करण्यासाठी राहण्यासाठी फिरण्यासाठी ठीक आहे पण मराठीचा अपमान नाही करायचा कोणी खर म्हणजे बडोद्याकडे गेले त्यावेळेला गुजराती बोलतात इंदोरकडे गेले हिंदी बोलतात तामिळनाडूमध्ये गेले सोना चांदी आपले आठपाडीचे लोक तिथली भाषा स्वाभाविक लोकांचं अशी इच्छा होती की इथे राहणारे जे फक्त दोन वर्षाकरता किंवा एक वर्षाकरिता आले बदलीनं त्यांच्याबद्दल नाही कर्मचारी बदली झाली इथून गेले मग आंध्र प्रदेश आणि मग मग आणखीन पुढे बंगालमध्ये त्यांना नाही काय बोलता म्हणजे कायमस्वरूपी जर वास्तव्य करतात की त्यांनी त्यांना थोडं त्यांनी बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि लोक ते करतात सिनेमात आर्टिस्ट सुंदर मराठी बोलतात आता की मराठी बोला पण मध्ये काय झालं की आता तिथील भाषा कुठली याच्यावर जो सुरू झाला त्यामुळे त्याला हे सगळे काही मराठीला कोणाचाही विरोध असता कामा नये ज्ञान त्यांनी अपमान तर करताच कामा आणि म्हणून फडणवीस साहेबांनी सांगितलं की मी उठावू शकतो उद्योग धंदा राहणं वगैरे सगळं करू शकतो पण त्या भाषेचा तिथल्या लोकल भाषेचा त्याने मान राखला आमच्या इथे सुद्धा पण आमच्या भाषेच्या मुळावर तुम्ही उठता कामा नाही सुद्धा सांगितलं आणि त्याला काय विरोध आमदार असो चुकल्या सतत आपल्या वादग्रस्त आणि चर्चेत आहे आता संजय शिरसाट यांनी म्हटलंय पैसा सरकारचा आपल्या बापाचं काय जात असं एक वादग्रस्त वक्तव्य केलंय तुम्ही कसं पाहता ना मी काय ते ऐकलं नाही मी काय ते पाहिलं नाही परंतु जर पैसा म्हटला तर हा सगळा पैसा हा महाराष्ट्र या पैसा पैसा। महाराष्ट्रातली मायबाप जनता जी आहे ही कराच्या रूपानं जो काही पैसा महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये जमा करत आणि आमचे मंडळ आणि प्रशासकीय अधिकारी तोच पैसा या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विकास कामासाठी अडचणीत आलेल्या लोकांना मदत करण्यासाठी आपण वापरतो मी माझं माझं उत्तर दिलं सर राज ठाकरे आज बोलताना असं आहे आप का। जर उद्धव ठाकरे आणि मी एवढ्या वर्षांतर एकत्र आले तर तुम्हाला मुंबई महानगरपालिके दोन ठाकरे एक जर एकत्रित आले तर निश्चितपणे जर एकटे उद्धवजी असते तो एकटे राज ठाकरे असते था। त्यांना जेवढं यश मिळालं असत त्याच्यापेक्षा जा निश्चित जास्त यश दोघे एकत्र आल्यानंतर मिळणार त्याला काही कोणी ज्योतिषाने सांगायची गरज नाही त्याच्यामुळे माहिती नाही होणार तरी सुद्धा अडचण नाही होणार माहितीच उद्धव ठाकरे राज ठाकरे घेत दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आहेत त्यामुळे उद्धव ठाकरे दोन्ही दगडांवरती पाहिजे काही कल्पना पण नाहीये पण दोन्ही भाऊ जर एकत्र आलेत आणि मी मीस त्यांना लहानपणापासून म्हणजे बघितलं आहे फार वर्षापासून <coughs> म्हणजे राज ठाकरेंना राज म्हणायचे आणि राज आणि तिसरी मंडळी उद्धवजींना दादू म्हणायचे आता राज आणि दादू जर एकत्र आले एवढ्या वर्षानंतर तर कोणाला वाईट वाढायचं काय कारण आहे आणि ते जर दोघे एकत्र एक आले तर ही पूर्वीची शिवसेना एकत्रित एक झालीच जवळपास असं म्हणायला काय हरकत आहे म्हणून राज ठाकरेंनी सांगितलं असेल की कार्यकर्त्यांनी सुद्धा मतभेद जरा बाजूला ठेवा आणि एकत्र येण्याचा प्रयत्न करा आता ते जर युतीत त्यांच्याबरोबर लढणार असेल दोन ठाकरे एकत्र तर स्वाभाविक आहे की दोन्ही ठाकरे ज्या आपल्या कार्यकर्त्यांना ही जी युती त्यांची होऊ घातलेली आहे त्यांच्या गळी उतरवून एकत्र आणण्याचं का काम करणार त्याची चूक आहे महत्वाचा दोन मुद्दे अजूनही महाराष्ट्राच्या सरकारमध्ये पेंडिंग आहेत ते दोन मुद्दे म्हणजे रायगडचं पालकमंत्रीपद आणि नाशिकचं तर त्याच्याबद्दल काय निर्णय झालेला आहे का असं आहे की याचा सगळा निर्णय उपमुख्यमंत्री महोदय आणि सर्व मुख्यमंत्री महोदय हे ह्या पालकमंत्री कोण कुठे याचा निर्णय ते घेतात आणि पालकमंत्री जर नसतील तर काय व्यवस्था तिथे करायचं करायची